रायगड जिल्ह्यातील कर्जत येथील सार्वजनिक बांधकाम विभागाच्या शासकीय विश्रामगृहाच्या नूतनीकरणाचं काम करण्यात आलं आहे. आज कर्जत विधानसभा मतदारसंघाचे आमदार महेंद्र थोरवे यांच्या हस्ते या शासकीय विश्रामगृहाचं उद्घाटन करण्यात आलं आहे. कर्जत सार्वजनिक बांधकाम विभागाचे शासकीय विश्रामगृह हे कित्येक वर्षापासून बंद स्थितीत होते. अखेर कर्जत खालापूर मतदारसंघाचे आमदार महेंद्र थोरवे यांच्या पाठपुराव्याने विश्रामगृहाच्या नूतनीकरणासाठी निधी मंजूर करत या विश्रामगृहाचं काम करण्यात आलं आहे. तसेच नव्याने उभा राहत असलेल्या गुलमोहर विश्रामगृहाच्या बांधकामाची पाहणी देखील आमदार महेंद्र थोरवे यांनी केली आहे. या प्रसंगी सार्वजनिक बांधकाम विभागाचे अधिकारी, कर्मचारी उपस्थित होते. नवीन जिल्ह्याच्या निर्मितीसाठी राज्य सरकार विचाराधीन असून याची लवकरात लवकर माहिती मिळेल, अशी प्रतिक्रिया आमदार महेंद्र थोरवे यांनी दिली आहे.
संपूर्ण मतदारसंघामध्ये मागील 5 वर्षामध्ये जी विकास कामे मंजूर करून आणलेली आहेत, त्या विकास कामांचे आता पूर्ण होत असताना काही कामांचं लोकार्पण आता सुरू झालेले आहेत. आज आपण या ठिकाणी गुलमोहर रेस्ट हाऊसचं आम्ही त्या ठिकाणी नव्याने त्या ठिकाणी याचं नूतनीकरण केलेलं आहे आणि नवीन आता या ठिकाणचं गुलमोहर रेस्ट हाऊस तयार होत आहे. याची पाहणी करण्यासाठी सुद्धा मी आज आलेलो आहे. मार्चपर्यंत हे गुलमोहर रेस्ट हाऊस पूर्ण होईल. अतिशय एक चांगली वास्तू कर्जतकरांना या ठिकाणी पाहायला मिळेल. कर्जतमध्ये येणारे बाहेरचे पर्यटक असतील, बाहेरचे गेस्ट आपल्याकडे येत असतात आणि यांच्यासाठी आपल्याकडे कर्जतमध्ये एक शासकीय एखादी वसतिगृह असावं आणि ते सुसज्ज असं असावं आणि म्हणून हे रेस्ट हाऊस आपण या ठिकाणी 3-3.5 कोटी रुपये खर्च करून या ठिकाणी बनवण्यात येत आहे. अतिशय चांगल्या पद्धतीचे डेव्हलपमेंट सुरू आहे. मार्चपर्यंत पूर्ण होईल आणि हे वसतिगृह, हे गुलमोहर, हे ऐतिहासिक वसतिगृह या ठिकाणी PWDचं आहे. या ठिकाणी आपल्याला साऱ्यांना कर्जतकरांना अभिमान वाटेल असं एक वसतिगृह या ठिकाणी लवकरच सुरू होईल. शासनाचा या संदर्भात प्रस्ताव आहे, सर्वे सुरू आहे. नवीन जिल्ह्यासंदर्भात संपूर्ण आता सरकार त्या बाबतीत विचाराधीन आहे आणि लवकरात लवकर या संदर्भात आपण माहिती मिळेल.